कुठल्या पण थाळीवरती मस्तपैकी अशी दम बिर्याणी फ्री. फ्री नाही, जसं ताटाला कसं राईस येते, पण इथं दम बिर्याणी मिळणार तुम्हाला कुठल्याही थाळीवर. खरं ऑर्डर द्यायला लागणार. असं पावसा पाण्याचं मस्तपैकी चिकन मटन थाळी खायची इच्छा झाली. मग काय, कळंबा रोडला कळंबा डायनिंग हॉटेल आहे आणि तिथं तुम्हाला ताटावरती बिर्याणी फ्री आहे, ती पण दम बिर्याणी. हे तुम्ही सगळ्या थाळींचा रेट बघून घ्या. आणि ही आहे चिकन तंदुरी थाळी, म्हणजे एकच लेग पीसाचा मोठा येतो की नाही, विषय संपला. आणि ही आहे कळंबा डायनिंग स्पेशल मटन थाळी. थाळीला दम बिर्याणी पाहिजे असेल तर आधी बुकिंग करावं लागेल. बुकिंगसाठी हॉटेलचा मी नंबर देतो तुम्हाला. कसला विषय रे ह्यो तंदूर. मासा, तांबडा पण रस्सा, अंडाकरी, खिमा, रोटी, चपाती, काय पाहिजे असं?
कांदा, कांदा दाखवली.
कांदा करशील वांदा. आता इकडे डायनिंगची तंगडी थाळी, रप्प्याच्या रप्प्यात तंगडी अशी, कसला विषय आहे. आणि हा मासा पण मिळतोय, रोटी, चपाती, भाकरी सगळं आहे. तांबडा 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 पांढरा रस्सा, सोलकडी, अंडाकरी, खिमा. आणि कळंबा डायनिंग थाळी आहे, त्याच्यामध्ये असं मस्तपैकी लेग पीस येतोय. मासा पण तेवढाच.
बांगडा.
नाही, दुसरा आहे. हे काहीतरी विषय आहे.
मटन लोणचं.
मटन लोणचं, खिमा, अंडाकरी, तांबडा रस्सा, सोलकडी, भाकरी.
आणि कांदा.
ओके, आणि कांदा, लिंबू. ओके, हां.
क्या रे? क्या हुआ तुझे?
आला?
थांब जरा जरा. ए, मी खाणार नाही, माझा मासा हिला डायरेक्ट दे रे.
हा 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 Chicken chilli.
Paneer chilli.
Paneer chilli. हे आपली मस्त चिकन बिर्याणी. बघा तर विषय आहे का कोणती. आहा. दम तर प्रॉपर झाला आहे. हा. आहा. या लागते इकडे.
लचकत वाटते कोंबडी.
काय पाऊस पडायला रे.
हा हा.